आतंकवाद्यांच्या हल्ल्यामुळे जम्मू काश्मीरमधील Pahalgam येथे अठ्ठावीस नागरिकांनी आपला जीव गमावला. यामुळे भारताच्या सहनशीलतेची परिसीमा ओलांडली गेली आहे. पाकिस्तानला गुडघ्यावर आणायला हत्यारांची गरज नाही, फक्त पाणीच लय झालं असं ठणकावून सांगत भारताने एक कठोर निर्णय घेतलाय, सिंधू जल कराराला स्थगिती देण्याचा. पण नेमका काय आहे सिंधू जल करार आणि याचे पाकवर होणारे परिणाम किती दूरगामी असू शकतात, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मनाली शिंदे Social Shahanpan मध्ये आपले स्वागत करते. Pahalgam येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे भारताने पाकिस्तान विरुद्ध महत्त्वपूर्ण पाऊल उचलली आहे. यात महत्त्वाचे पाऊल म्हणजे सिंधू जल करारास स्थगिती. हा विषय समजून घेण्यासाठी जरा इतिहासात जाऊया. एकोणीसशे साठ साली भारताचे पंतप्रधान पंडित नेहरू आणि पाकिस्तानचे राष्ट्रपती आयुब खान यांच्यात वर्ल्ड बँकेच्या मध्यस्थीने हा करार झाला होता. सिंधू नदी प्रणालीतील पाणी वाटप स्पष्ट करणे आणि या पाण्यामुळे कोणताही देश एकमेकांवर दबाव टाकू शकणार नाही हे सुनिश्चित करणे हा या कराराचा मुख्य हेतू होता. सिंधू प्रणालीत सिंधू, झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज या सहा नद्या समावल्यात. या कारणाने भारताने पूर्वेकडील रावी, बियास आणि सतलज या तीन नद्या वापरण्याचा हक्क ठेवला, तर पाकिस्तानला पश्चिमेकडील सिंधू, झेलम, चिनाब या नद्या मिळाल्या. या कराराद्वारे भारताने पश्चिमेकडील नद्यांचा सिंचन, वीज निर्मिती व इतर कारणांसाठी मर्यादित वापर करू शकतो, पण पाण्याचा प्रवाह थांबवू शकत नाही. Pahalgam हल्ल्यामुळे मात्र भारताने हा प्रवाह थांबवण्याचा ठाम केला आहे. पुलवामा, उरी आणि नुकत्याच झालेल्या Pahalgam हल्ल्याच्या मुळाशी पाकिस्तानात तयार होणारी दहशतवाद्यांची यंत्रणा कारणीभूत आहे हे स्पष्ट आहे. पाकिस्तानने अनेकदा शांतता करार भंग केला आहे हे जग जाहीर आहे. सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्या पाकिस्तानसाठी जीवनरेषा आहेत. त्या रोखल्यास शेती, सिंचन, विद्युत प्रकल्प सगळं अडचणीत येईल. bharat आता या नद्यांवर प्रकल्प उभारणार असल्याने पाकिस्तानची चांगलीच गोची होणार आहे. यावर पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी भारताला धमकी दिली असून जर भारताने जल करारातून माघार घेतली तर पाकिस्तान त्याला जोरदार प्रत्युत्तर देईल असा इशारा दिला आहे. Pahalgam घटनेशी आमचा संबंध नाही असंही पाकिस्तानचं म्हणणं आहे. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही असंच सध्या तरी म्हणावं लागेल. सिंधू जल करार स्थगित करून भारताने पाकला धडा शिकवण्याच्या दृष्टीने योग्य पाऊल उचलले आहे का? तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं यासाठी कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि देशासाठी जागरूक राहा. धन्यवाद.